तारीख सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटे, ठिकाण स्वारगेट बस स्थानक पुणे. दत्तात्रय गाडे नावाच्या आरोपीने एका सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार केला. दरम्यान ज्या बसमध्ये अत्याचार करण्यात आला ही बस आपल्या नियमित जागेवर उभी होती आणि महत्त्वाचं म्हणजे चालू कंडिशनमध्ये होती. परंतु हा प्रसंग घडल्यानंतर ज्यावेळी स्वारगेट बस डेपोच्या परिसरात पाहणी करण्यात आली तेव्हा एक धक्कादायक असा प्रकार समोर आला आहे. बंद पडलेल्या बसेसमध्ये रात्रीस खेळ चालतो की काय असा विचार आता समोरची लोक करायला लागलेली आहे. नेमका काय आहे हा प्रकार जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संकेत स्वागत करतो माहिती लय भारीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, पुण्यातील ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी एक धक्कादायक प्रकार समोर आणला आहे. स्वारगेट बस स्थानकात सुरक्षा रक्षकांच्या कॅबिनजवळच बंद पडलेल्या एकदम दुरावस्था असलेल्या चार बसेस सापडल्या. त्यातील एका बसच्या पाहणी दरम्यान अतिशय धक्कादायक चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. ही बस एकदम दुरावस्थेत आहे. लांबून पाहिल्यावर या बसजवळ देखील कोणी जात नसेल असा विचार मनात येतो. परंतु बसमध्ये गेल्यानंतर या बसमध्ये महिलांचे अंतर्वस्त्र, त्याचबरोबर साड्या, पुरुषांच्या पॅन्ट्स, कपडे, झोपण्यासाठी वापरत असलेले ब्लँकेट्स, गोदड्या, विमल, सिगारेटचे पाकिट्स आणि त्यापेक्षाही भयंकर म्हणजेच वापरलेले कंडोम्स. यावरून असे लक्षात येते की सर्वसामान्यसाठी जरी ही एक बंद पडलेली बस असेल परंतु आरोपींसाठी हे एक लॉजिंगसारखंच आहे आणि या बसमध्ये नक्कीच रात्रीस खेळ चाले अशी स्थिती निर्माण होत असेल यात मात्र शंका नाही. आज एका तरुणीवर झालेल्या घटनेनंतर हा सर्व प्रकार समोर आलेला आहे. परंतु याआधी किती तरुणींवर अशा घटना घडल्या असतील याची चौकशी होणे देखील गरजेचं आहे. समोर आलेल्या या प्रकरणानंतर सरकारी यंत्रणा काय पावले उचलतात हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. झालेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.